नमस्कार, मी सीमा नरोडे. खरं तर आपण आज हे ज्या विषयावर बोलणार आहोत त्या विषयावर मी खरं तर बोलणार नव्हते. मी 2 दिवसापासून विचार करत होते आपण ह्या विषयावर बोलावं का नाही, कारण की कुणाच्या पर्सनल गोष्टीत आपल्याला काय घेणं नाही. आपले शेतकरी भले, आपल्या संघटनेचं काम भले, पण ज्या वेळेला विषय आपल्या घरादाराशी येतो, आपल्या विषय येतो ना, त्यावेळेला हे बोलावंच लागतं. गेल्या महिना दीड महिन्यापासून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांबद्दल ज्या पद्धतीने वक्तव्य करतायत ते वक्तव्य ऐकलं तर कुणाच्याही मनात त्यांच्याविषयी तीच भावना निर्माण होईल. कारण की गेल्या मागच्या महिन्यात ते नांदेडला गेले, त्यावेळेला काही शेतकऱ्याच्या लेकरांनी विचारलं की कर्जमाफीचं बोला, तेव्हा ते म्हणले, ए थांब रे, मी काय म्हणतो ऐकून घे. आणि आत्ता 8 दिवसापूर्वी त्यांचं स्टेटमेंट आहे की तुम्हाला सगळ्या फुकट सवयी लागल्या, कर्ज देतो ना कमी 0% व्याजदरात, मग ते फेडायची सवय लावा, सारखं सारखं काय कर्जमाफी मागतात. आणि हाच उपमुख्यमंत्री ज्या वेळेला स्वतःच्या घराचा लेकराच्या घोटाळ्याचा विषय येतो त्यावेळेला हा म्हणतो नाही, नाही माझा पार्थशी काही संबंध नाही. कस काय संबंध नाही? तुम्ही जर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या तुमच्या खिशात आहे आणि तुमचेच पोरं जर घोटाळे करायला लागले आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायच्या वेळेस तुम्ही अरे रावीची भाषा करणार असाल तर हा प्रश्न आमच्याशी येतो ना. पहिले तर हा विषय नक्की काय आहे, याचा उपमुख्यमंत्र्यांशी काय संबंध आहे, आपल्याशी काय संबंध आहे आणि ते पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांचा काय संबंध आहे, हे खरं तर आपण बघणार आहोत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांनी 2-3 दिवसापूर्वी निघालेला त्याचा घोटाळा, 40 एकर जमीन जी महार वतनाची होती आणि जी बॉटॅनिकल गार्डनसाठी राज्य सरकारने की केंद्र सरकारने नक्की माहीत नाही, पण भाडे तत्वावर घेतलेली होती 2036 पर्यंत. 2036 पर्यंत ती सरकारच्या ताब्यात असलेली जमीन एका कुठल्या तरी व्यक्तीतर्फे पार्थ पवार यांनी ती विकत घेतली आणि तिथं एक कंपनी स्थापन केलेली असं कागदोपत्री दाखवलं. बरं, राज्याचे उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री ते लेकाच्या घरी जात नसतील का? त्यांचा लेक काय व्यवहार करतो, त्याची कुठली कंपनी आहे, हे अजित पवारांना माहीतच नसेल का? अजित पवारांच्या मुलाची जी कंपनी आहे त्या कंपनीत 99% पार्टनरशिप आहे आणि त्या कंपनीचं नाव आहे अमेडिया एंटरप्राइजेस. बरं, ही जमीन कुठे आहे? कोरेगाव पार्क मुंढवामध्ये. आणि ह्या सगळ्या घोटाळ्यात त्यांनी काय केलं, 1804 कोटीची जमीन, 1804 कोटीची जमीन ह्या पार्थ पवारांना 300 कोटीला विकत दिली असं दाखवलंय. 300 कोटीचा व्यवहार झाला असं दाखवलं. त्याच्या पुढे जाऊन आश्चर्याची बाब म्हणजे 126 कोटी रुपयाची स्टँप ड्युटी त्याला लागत होती 17% धरली तर. त्याच्यात स्टँप ड्युटी किती भरली असेल पार्थ पवारांनी? 500 रुपये.
आता 500 रुपयात तुम्हाला 126 कोटी रुपये माफ झाले आणि 500 रुपयात 2 दिवसात सगळे दस्तावेज तयार होऊन ते बॉटॅनिकल गार्डनचं महार वतनाची जमीन पार्थ पवारांच्या कंपनीला मिळाली. बरं, ज्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायचा त्याच्यात पार्थ पवारांचं नाव नाही. अजित पवारांना ज्या वेळेला पत्रकारांनी प्रश्न विचारले त्यावेळेला अजित पवार म्हणाले, तो पार्थचा विषय, माझा काही विषय नाही. जर एखादा शेतकरी असता आणि त्याच्या पोरांनी काही केलं असतं तर शेतकरी बाप पुढे जाऊन म्हणला असता, माझ्या पोराचं काय आहे मी बघतो. यांच्या घराचा विषय, यांनी जमिनी लुबाडल्या तर बरोबर हे म्हणते माझा संबंध नाही. 1800 कोटीचा हा जो घोटाळा आहे याच्यात ज्या कंपनीने ही जमीन खरेदी केली त्या कंपनीचे मालक पार्थ पवार आहे. त्यांची 99% पार्टनरशिप आहे. त्यांचं कुठल्याही कंप्लेंटमध्ये नाव नाही आणि कुठल्या तरी तहसीलदाराला, कुठल्या तरी महसूलच्या अधिकाऱ्याला बडतर्फ करायचं, त्याचं निलंबन करायचं. आता मला सांगा, एखाद्या महसूलच्या कर्मचाऱ्याला कुठल्या तरी वरच्या मोठ्या पोस्टच्या महसूल मंत्र्याचा कुणाचा तरी किंवा पार्थच्या वडिलांचा कुणाचा तरी फोन आल्याशिवाय तो माणूस एवढं मोठं काम करेल का? उगाच काय आहे, मेन लोकांना बाजूला ठेवायचं आणि सर्वसाधारण कर्मचारी जे गरीब घरातून आले त्यांना बडतर्फ करायचं आणि हे सगळं झाकायचं. या सगळ्या खोट्या गोष्टी. त्याच्यात पुढं जाऊन तर ह्या सगळ्या गोष्टीत आपण म्हणतो विरोधी पक्ष, विरोधी पक्षाच्या मोठ्या नेत्या ज्या खासदार राहिलेल्या गेल्या 3-4 वेळेस, त्यांचं स्टेटमेंट आहे. सुप्रियाताई सुळे काय म्हणाल्या, पार्थ माझ्या मुलासारखा आहे, तो असलं काही करणार नाही. म्हणजे आम्हाला कर्जमाफी द्यायची असेल, कर्जमुक्ती द्यायची असेल, शेतकऱ्यांना काही अनुदान द्यायचं असलं का सगळे एकत्र येतात आणि वरडायला लागत्या. आणि स्वतःच्या भाच्याच्या घरात पैसे आले, एवढी मोठ्या प्रॉपर्टीचा घोटाळा झाला तर आता तो असं काही करणार नाही. म्हणजे किती सावसूदपणे एकमेकाला पाठीशी घालतात, कारण की ती प्रॉपर्टी यांच्या घरात जाणार आहे. तेच जर 1800 कोटी रुपये महाराष्ट्राच्या तिजोरीत आले असते तर लई नाही, अख्ख्या राज्याचं तर नाही पण एखाद्या जिल्ह्याचं तर कर्ज माफच झालं असतं. का बरं? कारण की आपण महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या चोरांच्या हातात दिलेल्या आहे. बरं, एवढं करून पण मागचे घोटाळे ज्या वेळेला झाले, 70,000 कोटीचे घोटाळे ज्या वेळेला उघडकीस आले होते त्यावेळेला हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हटले होते, अजित पवारांच्या घोटाळ्यांचे गाडीभर पुरावे माझ्याकडे आहे, ज्या दिवशी यांना मी जेलमध्ये घालल त्यावेळेला हे आयुष्यभर चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग करतील. आता मला त्यांना पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्याचं मोठं नवल वाटायला लागलं. काल मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट काय आहे, मुख्यमंत्री म्हणाले नाही नाही, अजित पवार असं अजिबात करू शकत नाही, आम्ही एका पक्षात आहे आणि आमच्या पक्षातल्या लोकांना एकमेकाबद्दल सगळी माहिती असती. म्हणजे काय माहिती असती, एकमेकाचे घोटाळे लपवायचे आणि एकमेकाला पाठीशी घालायचं. असं जर दुसऱ्या एखाद्या साध्या माणसाने एखादा गुंठाभर जरी जमीन कुणाची बळकवली असती तर तो आता जेलमध्ये असता. बरं, मुख्यमंत्र्यांची अजून एक पुढची म्हणजे त्यांच्याकडे अजून एक डिग्री आलेली आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांच्या पुढे आता आपण सरन्यायाधीश ही पदवी लावणार आहोत का, की गेल्या एक महिन्यात त्यांनी तीन केसेसमध्ये पुण्यात येऊन पटकन क्लीन चिट दिलेली आहे. जे लोक बीजेपीत गेले रे गेले की ते निर्दोषच असतात असं म्हणजे न्याय निवाडा करण्याचं पण एक भाग्य मुख्यमंत्र्यांना मिळायला लागलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सगळ्यात पहिले मोहोळ जे मंत्री होते त्या मोहोळांनी जैन समाजाची जागा बळकवली, त्या जमिनीबद्दल डायरेक्ट घाईघाई येऊन पुण्यात नाही नाही पत्रकार परिषद घेतली, मोहोळ निर्दोष आहेत. अरे इथं कोर्ट उद्या, कचेऱ्या उद्या, पोलीस स्टेशन जाऊ द्या, कोर्टात केस जाऊ द्या आणि मग कोर्ट देईन ना त्यांना काय सजा द्यायची, का त्यांनी घोटाळा केला का नाही त्याचे पुरावे देतील. तुम्ही कोण येऊन सांगायला लागले? मग या सगळ्या यंत्रणेची गरज नाही ना ईडीची गरज आहे ना पोलीस यंत्रणेची गरज आहे ना कुठल्या कारवाईची गरज आहे. मुख्यमंत्री म्हणाले हा माणूस निर्दोष आहे, निर्दोष आहे. दुसरी गोष्ट, एका डॉक्टर महिलेने आत्महत्या केली, त्याच्यात निंबाळकर कुणी आहे त्यांचं नाव होतं. दुसऱ्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निंबाळकरांच्या घरी तिथं जाऊन लगेच पत्रकार परिषद, निंबाळकरांचा ह्या गोष्टीशी संबंध नाही. आणि आता काल अजित पवारांच्या गोष्टीत पण मुख्यमंत्री स्वतः म्हणाले अजित दादा असं काही करणार नाही, आम्ही एका पक्षात आहे, आम्हाला एकमेकाचं सगळं माहीत राहतं. म्हणजे आता हे मुख्यमंत्री आहे का न्यायाधीश आहे मला तेच कळत नाही. बरं, हीच गोष्ट ज्या वेळेला आपल्या वेळेस येते त्यावेळेला यांच्या तिजोरीत खडखडाट असतो, यांच्या तिजोरीचे 12 वाजलेले असतात, यांच्याकडे दुष्काळ पडलेला असतो आणि चोऱ्या माऱ्या केल्यावर यांच्या लोकांना एवढले पैसे माफ करायला मुख्यमंत्री कसं काय सहन करतात? का हे सगळं ठरवून चाललं की शेतकऱ्याला मारायचं आणि फक्त आमदार, मंत्री, खासदार आणि बीजेपीच्या सगळ्या नेत्यांना मोठं करायचं, याच्यासाठी ही यंत्रणा राबवली जाते का काय? खरं तर याचा विचार आपण सगळ्यांनी करायची गरज आहे. त्याच्यात तर खरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर नैतिकता म्हणून अजित पवारांनी ताबडतोब राजीनामा द्यायला पाहिजे. म्हणजे त्यांच्या मुलाची केस आहे म्हणून नाही, न्यायव्यवस्थेवर जर आपला सगळ्यांचा विश्वास असेल तर होऊ द्या ना, त्याची चौकशी होऊ द्या आणि त्याच्या चौकशीत कुणी कुठल्याही प्रकारे कुठल्याही न्यायव्यवस्थेवर दबाव आणून स्वतःच्या बाजूनी यांचे फाशे पाडून नाही घेऊ. यांचा मुलगा दोषी नसल, त्याची निर्दोष मुक्तता होऊ दे पहिले, तर त्याच्यावर केस होऊ द्या, तो त्याच्यात दोषी ठरतो नाही ठरतो तो भाग वेगळा आहे. आणि उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोणत्याही गोष्टीत डवळाडवळ करू नये. न्यायव्यवस्था आपल्या महाराष्ट्रात आहे, न्यायव्यवस्थेवर आपला विश्वास आहे, मुख्यमंत्र्यांनी न्यायव्यवस्थेचे कामं करू नये.